आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कुणी मारलं तुम्हाला, काय झालं?
माझं नाव आसरोबा किसन सोनवणे, मुक्काम पोस्ट गिरोली, तालुका भूम, बेळगाव. आणि आम्ही पाटसला पण राहतो, तिकडं सगळं माझं आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड हे सगळं. मग मला इथं ॲडमिट केल्यानंतर ह्याला गोळ्या मागितल्या, ह्यानं गोळ्या दिल्या नाही मला, उठल्या आणि तिकडे जाऊन दोन चार थापडी खांद्या, हे काय इथं पण लागले इथं बी. आणि मग परत मला ते सिक्युरिटीवाल्यानं आत नेलं. सिक्युरिटीवाल्या म्हणजे बाबा चला तुमच्या वार्डात, मी आरामशीर बसा. तिथे गेल्यावर परत दोन चार मला लगेच दोन चार हे केल्या, फायटी हाणल्या इथं, लाता हाणल्या ह्यानं तिथं. मग मी बाहेरच मला थांबायला लावलं, थांबा म्हणले. मग ते मॅडम आल्या, मॅडमकडं मग मॅडमनं ते पेशंट मोजतात ना, ती मॅडम मोजीत होती. ती म्हणले एक पेशंट नाही आहे. मग मी तितक्यात मी गेलो की हे उठला, मॅडमला काहीतरी सांगलं, मी उठला आणि मला मारायला लागला. झाडूवाल्यानं त्याला धरला आणि बाहेर काढ हानीत नेला झाडूवाल्यानं. आणि त्याच्याबरोबर रात्री जो पोऱ्या तो पण होता, तो पोऱ्या आतापर्यंत तिथून गेलाच नाही. म्हणला बाबा काहीतरी करते. मी म्हणलं तुला काही होऊ देणार नाही, तोलटी मला मदत केली ना तुला काय होऊ देणार नाही, पण ह्या नोकरी गेली पाहिजे म्हणलं.
मग तुमची मागणी काय आता सर?
सांगितलं त्यांनी.
त्याला त्याची नोकरीच गेली पाहिजे. हे ते सेवा करतोय का दारू रात्रभर पिऊन हे कामं करतोय. हा मी सांगितलं नाही तरी माझे पैसे पडले म्हणून. हा माझ्याकडे 1600 रुपये होते या खिशात.
दारू प्यायलेला होता का तुम्ही?
हा हो, दारू प्यायला कुणी आजच्या वार्डात विचारा.